తలవని తలపుగ ఎదలను కలుపగ మొగలిక.
नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलावडे चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्र. महाशिवरात्राच्या माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला, माझ्या पूर्ण सबस्क्राईब फॅमिलीला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तर I hope तुम्ही सगळे मंदिरात गेला असाल मॉर्निंगला किंवा जसं दिवसभरात जमेल तसं तुम्ही जाऊनच याल. आज मला मे बी मी दुपारपर्यंत जाईल, मला मॉर्निंगला नाही जमलं, कारण की आमची इथलं जे मी आपल्या यूट्यूब फॅमिली श्रावणमधला पहिला समोर जे व्हिडिओ मी टाकलेला त्यात तो मंदिर मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर खूपच प्रसिद्ध मंदिर असल्यामुळे तिथे खूप प्रचंड लेवलला गर्दी होते आणि तिथे जर जायचं म्हटलं ना तर तिथे 4 वाजता लाईन लावायला लागते बरोबर. तर मग आर्यनला घरी ठेवून एक तर मग घरी कोण नव्हतं, तर मग मला ते नाही योग्य वाटलं. तर म्हणले ठीक आहे आपण दुपारनंतर जाऊया. तर चला पुढं आता ह्याच्या पुढं मी कंटिन्यू करते, तर चला पाहूया. चहामध्ये थोडीशी आता वेलची टाकून घेते, त्याआधी थोडंसं भांडा धुवून घेते, पुसून घेते. जीव वेडावला अचानकपणे रात्री ना इथे काय झालं काय माहिती, थोडंसं ना जरा स्वेलिंग आल्यासारखं झालं, दिसत असेल तुम्हाला थोडं. दिवाळीचा कंदील अजून काढलेला नाही आहे, तर म्हणलं ठीक आहे जाऊ द्या, आहे छान आहे, कारण की दिवाळीच्या टायमाला आपण इथे शूट केलेलं सगळं, त्यामुळे थोडं किचन एकदम फुल सजावट केलेली. रेडी.
तर चला आता देवबत्ती करून घेऊया. तर चला दाखवते पुढील प्रमाणे. गेला काय गेला? 11 वाजता, 12 वाजता जायचं का? 12ला काकी, 12ला जायचं का? डन. तर आता आम्ही 12 वाजता जाणार आहे. ओम शांती ओम माहिती असेल तुम्हाला, तर दाखवीन मी तुम्हाला. खूप छान त्याने दरवर्षी ना एवढं सुंदर त्या पिंड बनवतात ना. आता ह्या वर्षी कसली बनवलं काय माहिती. एक वर्षी त्याने पूर्ण नारळाची बनवलेली, एक वर्षी त्याने पूर्ण रुद्राक्षाची बनवलेली. खूप मोठी पिंड असते, 6-7 फुटाची पिंड असते नुसती. तर ह्या वर्षी चला.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
तर इथे मी हळद घेतलेली आहे आपल्या चांदीच्या वाटीमध्ये. चांदीच्या वाटीत आता ही आंबे हळद आहे, पण नाही का लेपनची हळद वेगळी भेटते, तर ती अजून तरी मला माहिती नाही कुठं भेटते, पण जेव्हा भेटेल तर मी नक्की घेऊन येईल. तर सध्या मी आंबे हळद घेतली आहे, तर ह्याच्यामध्ये काय काय टाकते दाखवते तुम्हाला. हळदीचं लेपन तयार झालेलं आहे, हे बघा. तर आता लावून घेऊया आपण. तर आता इथे हळदीचं लेपन करून घेते मी. उंबरठा वगैरे पूर्ण मगाशीच धुवून स्वच्छ साफ करून घेतलेला, तर आता फक्त लेपन करून घ्यायचं आहे आपल्याला.
తలవని తలపుగ ఎదలను కలుపగ మొగలిక మొగలిక మళ్ళీ గీత గోవిందం.
ఇంకేం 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 కావాలే, చాలే ఇది చాలే, నీకై నువ్వే వచ్చి వాలావే, ఇకపై తిరనాళ్ళే. గుండెల్లోన వేగం పెంచావే, గుమ్మంలోకి హోలీ తెచ్చావే, నువ్వు పక్కనుంటే ఇంతేనేమోనే, నాకొక్కో గంట ఒక్కో జన్మే మళ్ళీ పుట్టి చేస్తున్నానే. ఇంకేం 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 కావాలే, చాలే ఇది చాలే, నీకై నువ్వే వచ్చి వాలవే.
తలవని తలపుగ ఎదలను కలుపగ మొగలిక మొగలిక మళ్ళీ గీత గోవిందం.
ఇంకేం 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 కావాలే, చాలే ఇది చాలే, నీకై నువ్వే వచ్చి వాలావే, ఇకపై తిరనాళ్ళే. గుండెల్లోన వేగం పెంచావే, గుమ్మంలోకి హోలీ తెచ్చావే, నువ్వు పక్కనుంటే ఇంతేనేమోనే, నాకొక్కో గంట ఒక్కో జన్మే మళ్ళీ పుట్టి చేస్తున్నానే. ఇంకేం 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 కావాలే, చాలే ఇది చాలే, నీకై నువ్వే వచ్చి వాలవే, ఇకపై.
तर फायनली आता आपली देवपूजा झालेली आहे, देवपूजा झालेली आहे, सगळं झालेलं आहे. तर भेटूया परत थोड्या वेळानंतर. तर मी आता पारायण करते थोडा वेळ स्वामींचं. हे बघा, तर स्वामी चरित्र सारामृत आहे. तर अध्याय मला मी आता अध्याय वाचायला बसते. माल जपताना ही जी दोन बोटं असतात ना, त्या दोन बोटांच्या मध्ये घ्यायची आणि हा जो बोट आहे ना, ह्या बोटाने म्हणजे जप करायचं. श्री स्वामी समर्थ सुरू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमा. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होते ब्राह्मण भोजने स्वामी नामाचा जप ध्याने अखंडित चालते. दिगंतरी गाजत पारसी यवन भावकी दर्शन येते धावोनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत येते श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समत सदा परिसोत भाविक भक्त नामा नवमाध्याय गोडहा. श्री स्वामी स्वामी राजार्पणमस्तु. शंभू भवतु श्रीरस्तु. तर आता आपला अध्याय पण वाचून झालेला आहे सारामृत स्वामींचा. तर हे मी नित्यसेवा सुरू केलेली आहे. तर सगळ्यांना वाटेल की हे लगेच कसं काय झाला, तर नाही, मी ही नित्यसेवा आहे. आमचा एक ग्रुप आहे, व्हॉट्सअपला एक ग्रुप आहे आमचा. त्या ग्रुपमध्ये 21 जण आम्ही आहे. 21 अध्याय रोज आम्ही अल्टिमेटली आम्ही वाचलं जातं. आता जर आज माझा 9वा अध्याय आहे ना, तर उद्या मला 10वा अध्याय येणार. तर मग हे अल्टिमेटली ही नित्यसेवा म्हटली जाते ह्याला. तर कसं असतं माहिती आहे का, ह्या निमित्ताने आपल्याकडून ना स्वामींची नित्यसेवा पण होऊन जाते. कारण की आपण जर स्वतः जर ठरवलं ना, तर कधीतरी एखादा दिवस राहून जातं. तर हे तसं नाही आहे, हे अध्याय रोज पूर्ण करावेच लागतात. जेवढे 21 जण आम्ही ग्रुपमध्ये आहे ना, तेवढ्याने हे अध्याय पूर्ण करावेच लागतात. आणि सपोजली आपल्याला काही अडचण असेल किंवा जर काही तुम्ही जर किंवा चुकून एखाद्या वेळेस विसरलं जातं, सहसा विसरलं जातं हा कधी असं होतच नाही आहे, पण सपोजली जर कधी असं विसरलं जातं किंवा काय होतं ना, तर जर आपला अध्याय वाचून झाला ना की लगेच आपण मॅसेज सोडायचा की माझा अध्याय पूर्ण झालेला आहे स्वामींचरणी अर्पण म्हणून. तर जर आपला मॅसेज नाही ना गेला तर जे ग्रुपचे जे हे असतात ना, ज्यांनी ग्रुपचं सगळं डिटेल्स वगैरे किंवा अध्याय आज कोणी कोणता वाचायचा, जर ते म्हणजे ॲडमिन जे असतात ना, त्या ॲडमिननी नाही का चौकशी करणार की हा अध्याय राहिला आहे. मग हा अध्याय राहिला आहे म्हटल्यावरती तो कुणाला तरी अध्याय तो पूर्ण करायला सांगणार. कारण की पारायण हे नित्य झालंच पाहिजे, 21 अध्याय रोजचे झालेच पाहिजे. कुणाला अडचण असेल तर मग ते सांगून ठेवायचं की 5 दिवस मला नाही जमणार, तर हे अध्याय 5 दिवस कोणतरी वाचा. तर सगळीजणं तयारच असतात, कारण की स्वामींची सेवा आहे म्हटल्यावर कोणच नाकारत नाही आहे ती. आणि मी खूपच भाग्यशाली आहे की मला ही सेवा भेटली, कारण की मला ना खूप दिवस झाले माझ्या मनात होतं की मला नित्यसेवा करायची आहे. पण आपण जेव्हा पर्टिक्युलरली आपण स्वतः जेव्हा सुरू करतो ना, तर ते आपल्याकडनं तसं होत नाही. कधी कधी आपण विसरतो, कधी कधी राहून जातं, कधी कधी कंटाळा येतो. तर हे नाही, हे केलंच पाहिजे आणि हे डोक्यात आता ते फिट झालं आहे की हे झालंच पाहिजे. तर आता झालेला आहे माझा 9वा अध्याय, तर उद्या मला 10वा अध्याय येईल. तर लागोपाठ अध्याय असतात. आर्यनची अजून आंघोळ बाकी आहे. पारोसा, तू पारोसा नाही आहेस? आज सुट्टी आहे ना, त्यामुळं सगळं रिलॅक्स, मुलांचं रिलॅक्स. तर इथे श्रुतीची आंघोळ झालेली आहे, फक्त आर्यनची नाही झाली. कारण की कसं असतं माहिती आहे का, डेली ना लवकर उठायला लागतं त्यांना. आपलं तर काय रोजचं रुटीन सुरूच असतं म्हणा, ते काय कुठे चुकणार आहे का. पण ह्यांचं कसं असतं, श्रुतीला लवकर 5 वाजता बरोबर उठावं लागतं, कारण की बरोबर 6 वाजता व्हॅन येते. आणि आर्यनला पण मॅक्झिमम 7:30ला उठायला लागतं. तर आज फक्त एखादा 1.5 तास जरा लेट उठवलं की थोडं रेस्ट म्हणून. आणि त्याला आता एक्झाम पण आहेत, तर मी हिला लवकर उठून अभ्यासाला थोडा वेळ बसवते सकाळी 4:30 वाजता वगैरे, आणि परत थोडा वेळ झोपवते 6:30ला. कारण की मला नाही का मॉर्निंगची चहा पिल्याशिवाय बिलकुल पण म्हणजे हे नाही होत, मॉर्निंग सुरुवातच होत नाही माझी बिलकुल पण. तर मी आणि सहसा माझी सवय आहे की जोपर्यंत बाकी बत्ती पारायण वगैरे करत नाही तोपर्यंत हे करत नाही, मी चहा करत नाही. तर मग आता चहा घेते पहिले आणि मग सुरुवात करते बाकीच्या गोष्टी, नाही तर मग डोकं दुखण्याची खूप शक्यता आहे माझी. तर श्रुती पण सकाळी लवकर उठलेली, थोडंसं नाही का एक्झाम जवळ आल्यामुळं थोडंसं लर्न करण्यासाठी तिला उठवलेलं. किती वाजता उठलेलीस?
मी 4:45ला उठले आणि 6:50ला मी स्टडी करून, होमवर्क करून उठले. मी रिव्हिजन केलं. माझं फेवरेट सब्जेक्ट मॅथ्स आहे, मग मी त्याच्यावरती पण चांगलं फोकस केलं आणि सायन्स आणि SST ते सगळं मी लर्निंग वगैरे केलं, त्याचं रिव्हिजन केलं, झालं माझं आता आणि मग नंतर झोपले.
अरे गाड्या बघा, माझा हात पकड, माझा हात दे. मावशी कुठे? इकडं ना. चला लवकर, धावू नका, सावकाश. तर आता आम्ही ब्रह्मकुमारीमध्ये चाललोय.
आर्यन, पाया पड, पाया पड.
मला पण तितकं दे.
हे भोलेनाथा, अक्कल दे, अभ्यासात हुशार कर.
आणि हे दे, तू बाबा आले तर हे हे मारा.
आर्यन, शौर्य.
वरती आहे का?
नाही नाही, इथे आहेत ना म्हणतात. ए, हात पकड, हात पकड. बाबूचा हात पकड, बाबूचा हात पकड, पडशील. बाबूचा हात पकड.
नाही, खाली पिंड बनवत होती ना वरती. नाही नाही, ही नव्हती मोठी. हा, आता आम्हाला काय वाटलं वरती त्याचं काहीतरी केलं.
मावशी, आपण इथं पहिल्यांदा आलोय ना? काय मावशी?
नाही, मी दरवर्षीच येते.
नाही नाही, पण ह्या बिल्डिंग मध्ये.
नाही, दरवर्षीच येतो ना. हे 12 ज्योतिर्लिंगाचं ते मागं आलं नाही.
तर मला तो पिरियड होतो, मी नव्हते आले.
ते आता हे मोठं केलेलं आहे ना, तिथून असं पूर्ण असं चौघात
प्रसादी भेटली.
कारण आम्ही दोन तीन वेळा जाऊन आलो तिथं, बोर होऊन आलो.
काकी मंदिरात गेल्या वाटते मावशी. तसा प्रसादी भेटतो. तर आता फायनली ओम शांती ओममध्ये पण आम्ही जाऊन आलो. ह्यावेळेस थोडंसं तामझाम थोडं कमी होतं. रावेतला त्याने खूप मोठी पिंड बनवलेली आहे. तर रावेत आमच्यापासनं मॅक्झिमम 20 मिनटं लांब आहे, तर रावेतला जाणं तर नाही जमणार. पण म्हटलं की इथेच दर्शन घेतलं. पण इथे पण तुम्ही बघितलं का त्यांची क्रिएटिव्हिटी, ते खाली जे होते ना बेस, ते बेस त्यांनी प्लास्टिकची जे टप असतात ना, त्या टपपासनं बनवलेलं. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.